sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री, भाजपा नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांची ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik यांची कणकवली विश्रामगृहावर गुप्त भेट झाली आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. या गुप्त बैठकीत राजकीय किंवा विकासात्मक कामे यावर चर्चा झाली, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. बंद दाराआड काही वेळ नामदार Ravindra Chavan आणि आमदार Vaibhav Naik यांच्यात काही वेळ चर्चा झाली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. यावर पालकमंत्री Ravindra Chavan यांनी नेमकं बंद दरवाजामागे काय झालं ते पाहूया.
sindhudurg जिल्ह्यामध्ये आज जिल्हा नियोजन समितीचा सर्व कामांच्या आढाव्याच्या संदर्भामधली एक बैठक घेण्यासाठी मी खरं तर आलो होतो. खरं तर रेल्वेने प्रवास करत कोकण कन्या थोडीशी उशिरा आल्यामुळे कणकवली रेस्ट हाऊसला मी स्वतः सकाळच्या सगळ्या विधी आटपण्याच्या दृष्टिकोनातून मी कणकवली रेस्ट हाऊसला गेलो. आंघोळ वगैरे करून त्या ठिकाणी तयारीच करत होतो की त्या ठिकाणी माझे अनेक कार्यकर्ते, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी होतोच, परंतु त्या ठिकाणी sindhudurg आणि या भागातील आमदार Vaibhav Naik हे त्या ठिकाणी आले आणि ते त्यांची आणि माझी त्या ठिकाणी भेट झाली. खरं तर वर्तमानपत्र आणि न्यूजवरती उलटसुलट अनेक गोष्टी सुरू आहेत, परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे की संपूर्ण या भारतीय जनता पार्टी आणि संघटनात्मक सगळ्या विषयांमध्ये मी कोकण म्हणून प्रत्येक विषयामध्ये संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून नेहमीच प्रयत्न करत असतो. अनेक लोकप्रतिनिधी हे माझ्या संपर्कात असतात आणि असे सगळ्या विषयामध्ये खऱ्या अर्थाने Vaibhav Naik सुद्धा बऱ्याच वेळेला या संदर्भात माझ्याशी चर्चा केली, परंतु मी नेहमीच त्यांना सांगत असतो की आदरणीय कोकण या विषयामध्ये आदरणीय नारायण राणे साहेब यांना विचारल्याशिवाय या संदर्भातला कोणताही निर्णय हा मी करू शकणार नाही. आणि मग असेच सगळं बऱ्याच इकडच्या तिकडच्या गप्पा ह्या आमच्या झाल्या. त्यामुळे बंद दरवाजामध्ये काय घडलं हे जर मी सांगितलं नाही तर ते उचित ठरणार नव्हतं, म्हणून थोडासा या सगळ्या गोष्टीबद्दल थोडंसं आपल्या सर्वांना माहिती असावी म्हणून मग थोडासा हा सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यामुळे आदरणीय नारायण राणे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण कोकणामध्ये काम करत असतो. त्यामुळे कोणताही लोकप्रतिनिधीला किंवा कोणत्याही नेत्याला जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा असेल तर आम्ही बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय नारायण राणे साहेब यांना विचारल्याशिवाय करत नाही, असंच मी प्रत्येकाला सांगत असतो.